आपण दर्यापूर शहराच्या शहराध्यक्ष दहा वर्ष आणि दर्यापूर नगर परिषदेच्या पाच वर्ष नगराध्यक्ष होत्या. तुमच्यासारख्या एका मातंबर नेत्यांच्या तिकीट जर काँग्रेसमध्ये कटत असेल तर सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, ज्यांना आपण सतरंजाच बाराही महिने त्यांना उचलावा लागतो, त्यांची परिस्थिती या दर्यापूर काँग्रेस कमिटीमध्ये कशा पद्धतीची राहील?
झिरो पर्सेंट आहे. कारण व्हॅल्यू जर नाही तर विषयच नाही राहत ना. कारण काम करणाऱ्यांना काहीतरी अपेक्षा असते की काम जर करून राहिलं तर आपल्याला कुठं काहीतरी कुठे काहीतरी आपल्याला व्हॅल्यू दिल्या गेलं पाहिजे. जर त्याची व्हॅल्यूच होत नसेल तर त्याचं काही महत्वच नाही या पक्षामध्ये.
असे तुम्हाला कोणते प्रमुख कारण वाटतात की बा तुमची तिकीट इथे डावलल्या गेली?
कारण तर तसं पाहता कुठलंच नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की हे तुमच्या तिकीटसाठी कुठेतरी काँग्रेसमध्ये षडयंत्र रचल्या गेलेलं होतं.
पण बिलकुल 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 प्रश्नच नाही. हे सगळ्या दिसत्या गोष्टी आहे. जनतेला जर दिसत आहे तर आमचे तर काही डोळे लागलेले नाही.
मग त्यावेळेस बळवंतभाऊंनी व्हेटो पॉवर वापरला नाही, तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
जर यांनी जर प्रेशर केलं असतं की आम्हाला ह्या तिकीट पाहिजे म्हणजे पाहिजे, तर होऊ शकलं असतं. कारण मला सांगा की दुसऱ्या पक्षातनं जर येतोय एक महिन्यात वीस दिवसात एक व्यक्ती येतो, त्याला जर तिकीट होते मिळू शकते, तर आमच्यासारख्याला का नाही मिळू शकत?
बळवंतराव वानखडे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेळेस बाळासाहेब हिंगणीकर हे सभापती होतील, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष सभापती होतील यासाठी सुद्धा प्रयत्न केले, पण ते सुधाकर पाटलांच्या समोर चाललं नाही. यामध्ये आपल्या अमरावती जिल्ह्याचे खासदार हे जर त्यांच्या मतानं तिथे सभापती ऐकले जात असेल तर मग तुमची तिकीट हे बळवंतराव वानखडे यांच्या म्हटल्यानं दिले गेले नसेल तर?
आता हे सगळे बोलताय की वरतून झालं, वरतून झालं म्हणजे काय जिल्हाध्यक्ष.
बरं, वरतून जर झालं असेल तर तुम्ही त्यांना कारण विचारलं काय वरतून काय झालं का? आडनावासाठी थोडंसं केलं तुम्ही चव्हाण आणि समोरचे ते ज्यांना तिकीट भेटली ते देशमुख, म्हणजे इथं तसंच जो नितीन गावंडे आणि राजेश देशमुख यांचा वाद होता तिथे रस्सीखेच चालू होती.
हम्म हम्म
शेवटल्या क्षणात नितीन गावंडेची तिकीट तिथं कन्फर्म झाली, कारण तो चव्हाण तिथं जो होता तो म्हणत होता की नितीन गावंडे असला तरच मी वर येईल.
हम्म
तुमच्या इथं या देशमुख नावासाठी अमरावती जिल्ह्यातून प्राधान्य भेटलं असा तुमचा आक्षेप आहे का?
आक्षेपचं कसं आहे की जे आम्ही जे कार्य केलेलं आहे किंवा आम्ही जे आजपर्यंत करत आलेलो आहोत, तर जनतेला जनताच आम्हाला साक्षी आहे की
मला असं म्हणायचं आहे, काय कार्य तुम्ही कार्य कार्य समाजसेवा म्हणता, पण तुमच्याच वार्डात बीजेपी मध्ये येऊन आलेला
हे सगळं वरून होतं ना.
हा मग
मग हे जे होत आहे हे सगळं वरून घडत आहे सगळं.
मग मी तुम्हाला तेच म्हणतो की तुम्ही गुणदोष हा स्थानिक पातळीवर म्हणजे सुधाकर पाटील सर्वे सर्व त्यांच्यावर देत आहात की अमरावती जिल्ह्याचे जे जिल्हा म्हणजे बबलूभाऊ देशमुख आहे, तुमचा रोष या दोन पैकी कोणाकडे?
रोष माझा बळवंत भाऊ पर्यंत आहे, कारण सुधाकर भाऊ बोलले की सांगितलेलं आहे.
बळवंतराव भाऊपर्यंत जर रोष असेल तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की कृषी उत्पन्न बाजार समितीची तिकीटसाठी हिंगणीकरसाठी बळवंतरावांनी म्हटलं होतं, पण तिथे नवा दमाचा सुनील गावंडी दिला.
हम्म.
त्यावेळेस जर त्यांच्या म्हटल्यानं ऐकलं गेलं नसेल तर यावेळेस कशावरून बळवंतभाऊ चूप राहिले? हे सुधाकर पाटलामुळे राहिले असतील की बबलू देशमुख मध्ये राहिले असतील, यामध्ये तुम्हाला काय वाटते?
बबलू भाऊमुळे.
म्हणजे तुमचा एकंदरीत रोष हा बबलूभाऊ
कारण जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला बोलवलं महिलांना, ऑल सगळ्यांना, तेव्हा तुम्ही काय बोललेले? इंटरव्ह्यू कोणाचा होतो? नवरा बायको सोबत इंटरव्ह्यू होतो का? इंटरव्ह्यू घेताना तुम्ही पर्सनली, तुम्ही नगरसेवक आहात तर तुम्ही पर्सनली पाहिजे ना, इंटरव्ह्यू आहे ना तो. माझा इंटरव्ह्यू मी पर्सनली पाहिजे. माझ्यासोबत माझ्या घरचे आले होते का? माझे मिस्टर आले होते का?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जी काँग्रेसची परंपरा आहे की जो उभा राहायचा आहे त्याचा इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे, तर तिथे कुठंतरी काँग्रेस त्यांच्या नियमबाह्य तिथं ते प्रोसिजर राबवले गेले, असं तुम्हाला म्हणायचं आहे काय?
मग दुस हम्म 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 साहजिकच दिसतीच गोष्ट आहे ना. विचारायचं काय, बायकोच्या मागे नवरा येऊन उभा राहते, तर तुमचं काम आहे ना म्हणणं की अरे इंटरव्ह्यू तुझ्या बायकोचा तुझा कशाला आहे, तू कशाला आला आतमध्ये, का म्हटले नाही तिथे? त्याच्यानंतर मी जेव्हा तिथे सगळे बसलेले होते, सुधाकर भाऊ होते, सुधाकर भाऊ बोलले हे आपल्या शहराच्या शहराध्यक्ष आहेत दर्यापूरच्या. बबलू भाऊ बोलले तुमचा तर काही विषयच नाही. निरीक्षक बोलले तुम्ही तर शहराध्यक्ष आहे. म्हटलं ठीक आहे ना, शहराध्यक्ष आहे. <coughs> यशोमती ताई स्ट्रिक्टली बोलले माझ्या बाजूच्याला, तिकीट पाहिजेच काय, आणि नाही दिली तर काय करशील?
हम्म.
काय करल म्हणे. अरे काय करल कायच? आमदाराच्या वेळेस विरोधात काम केलं, खासदाराच्या वेळेस विरोधात काम केलं, नगराध्यक्षाच्या वेळेस विरोधात काम केलं, घरातल्याला माहिती आहे, दारातल्याला माहिती आहे, तरी तुम्ही त्या व्यक्तीला घेऊन चालताय. जो व्यक्ती तुमच्या मागे तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे त्याचा विचार करत नाही तुम्ही. दलाल तिकिटा कापून अमक्याला ढमक्याला देऊन राहिले ना, आम्हाला विश्वासावर ठेवून राहिले. वेळेपर्यंत तुम्ही हो हो करता ना, अगदी वेळेवर म्हणता की अरे ते वरून झालं, ते आम्हाला माहित नाही. असं कसं माहित नसते?
म्हणजे एकंदरीत तुमची काँग्रेसकडून तिकीट कटण्याकरता ज्यांनी विरो- ज्यांनी विरोधात काम केलं,
सरसकट सरसकट सगळेच जबाबदार आहेत या गोष्टीला.
पण प्रामुख्याने तो रोष जिल्हा प्रमुख जिल्हा
जो जो ग्रुप आहे वरच्या लेवलवरती सगळा सगळा याला जबाबदार आहे.
हा.
कारण त्यांनी का निरीक्षण केलं गेलं नाही की इथे लायबल कुठली व्यक्ती आहे, या प्रभागात काय चालू आहे, की या प्रभागात कोणाचं काम व्यवस्थित आहे किंवा काय केलेलं आहे आजपर्यंत, ही लेडीज कुठपर्यंत पोहोचलेली आहे.
म्हणजे तुमचा बोलताना तुमच्या बोलण्याचा रोष असा येतोय की जे लेडीज पक्षात सक्षम आणि येणाऱ्या काळात आपल्याला भारी जाऊ शकते अशा तिकिटा काँग्रेसमध्ये काटल्या जातात आणि जो कानाखाली दबून काम करत असेल अशा माणसाच्या निष्क्रिय जरी जरी बाई असली तर तिला तिकीट दिल्या जाते.
बिलकुल. बिलकुल बिलकुल. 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 बिलकुल.
हा तुमचा आक्षेप आहे.
आहेच, प्रश्नच नाही.
असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे सर.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच.